आम्ही विकासाच्या उलटे नाही आहोत, परंतु हा गरज नसलेला विकास महाराष्ट्राला नको आहे. त्यामुळे सरकारनं पुन्हा एकदा फेर विचार या महामार्गाचा करावा. कोल्हापूर सांगलीमध्ये पुराचा प्रचंड धोका या महामार्गातून होणार आहे. त्याचबरोबर मी म्हटलं तसं रत्नागिरी नागपूर हायवे ऑलरेडी झालेला आहे, त्यामध्ये अनेकांच्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत, शेतकरी भूमिहीन झालेला आहे आणि म्हणून प्रखर विरोध हा या बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा या सगळ्या गोष्टीसाठी राहणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये म्हणजे, अ, आम्ही त्यावेळी हा मुद्दा मांडला होता विधानसभेच्या आधी की या रस्त्याची अधिसूचना फक्त कोल्हापूर जिल्ह्यापुरती रद्द केली होती. मी त्यावेळी म्हणलं होतं की मग रस्ता सांगलीतनं येऊन फ्लायओव्हरनं पुढं, अ, कर्नाटकपर्यंत जाणार का किंवा, अ, गोव्याच्या सीमेला त्या ठिकाणी जाणार का? आणि म्हणून ही घोर फसवणूक ही कोल्हापूरातल्या लोकांची या ठिकाणी होती. त्यावेळी आश्वासन दिलं होतं, रद्द कोल्हापूरपुरता रद्द केला, ती सुद्धा आता खोटी ठरलेली आहे. आणि आता मला वाटतं महायुतीच्या लोकांनी याचं उत्तर देणं जनतेला अपेक्षित आहे.
पावसाळा आला की शेतकऱ्यांच्या मनात उमाळा येतो तो भात लागवडीचा. कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमावर्ती भागात आजही इंदिरा, बी टी आर, रत्नागिरी चोवीस, बासमती, जती, सुगंधा यांसारखे दर्जेदार वाण पिकवले जातात. मात्र पीक चांगलं यावं तर मातीला पाहिजे सेंद्रिय आधार. सेंद्रिय टॉनिकमुळे जमीन सुपीक राहते, पाण्याची धारणशक्ती वाढते आणि रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो. रासायनिक खतांची मात्राही कमी लागते. या सेंद्रियतेला पुढे नेणार आहे नाविन्य सेंद्रिय टॉनिक. शंभर टक्के जैविक, परिणामकारक आणि शाश्वत उत्पन्नाची हमी. योग्य वाण, वेळेवर पेरणी आणि नाविन्य सेंद्रिय टॉनिक वापरल्यास भाताच्या हरित क्रांतीला नक्की यश मिळेल. भरपूर व भरघोस उत्पन्नासाठी आजच खरेदी करा नाविन्य सेंद्रिय टॉनिक. संपर्क शहाण्णव झिरो चार एकावन्न ब्याण्णव नव्याण्णव आणि सत्तर वीस एकोणपन्नास शून्य शून्य सदतीस. भविष्यासाठी सेंद्रिय पाऊल.